ओम साई पदयात्री मंडळ उंबरमाळी वर्ष दुसरे भव्य पालखीसह पदयात्री सोहळा उंबरमाळी ते शिर्डी. कालावधी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साई पालखीचे उंबरमाळी येथून प्रस्थान झाले असून या साई पालखीमध्ये सर्व साई भक्त मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. ओम साई पदयात्री मंडळामध्ये पायी चालताना साईंची भजने गजर करत मोठ्या आनंदाने साई भक्त निघाले आहेत आणि या साईबाबांचे दर्शन दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिर्डी येथे सर्व साई भक्त घेणार आहेत. न्यूज रिपोर्टर योगेश येणे, MASHALNEWS network.